या कार्यक्रमाची लिंक आपल्या चर्च ग्रुपवर दिलेली आहे, त्यामुळे हा कार्यक्रम जे घरी आहेत ते लाईव्ह पाहू शकतात. एक सूचना आहे, जर सत्तर वर्षावरील कोणी महिला सत्काराविना राहिली असेल तर कृपया आपण आमच्याशी संपर्क साधावा. चुकून जर कोणाला द्यायचं राहिलं असेल तर कृपया आमच्याशी संपर्क साधा. सत्काराचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. कृपया सर्वांनी आपापल्या जागेवर बसून घ्यावे. वायल्डर मेमोरियल चर्च महिला मंडळाकडून आपल्याला सूचना आहे, अजून कार्यक्रम बाकी आहे, कृपया सर्वांनी आपापल्या जागेवर बसून घ्या. आपण शांत राहूया तरच पुढचा कार्यक्रम सुरू होईल. कृपया सर्वांनी आपापल्या जागेवर बसून घ्यावे.
आमची मुलगी आहे ती.
कृपया सर्वांनी जागेवर बसून घ्यावे. कृपया सर्वांनी जागेवर बसून घ्यावे, नम्र विनंती आहे. पुढे अजून कार्यक्रम आहे, अजून आपल्याला सन्मान करायचे, कृपया जागेवर बसून घ्यावे. सर्व महिलांना नम्र विनंती आहे, कृपया आपण जागेवर बसून घ्यावे. अजून पुढे आपल्याला उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांचे सन्मान करावायचे आहेत. सर्व महिलांना सूचना देण्यात येत आहे, कृपया आपण खाली बसून घ्यावे, त्याशिवाय पुढचा कार्यक्रम सुरू होऊ शकणार नाही. सर्व महिलांना नम्रपणे सूचना करण्यात येत आहे, सर्वांनी प्लीज खाली बसा, त्याशिवाय कार्यक्रम सुरू होणार नाही. सर्वांना नम्रपणे सूचना देण्यात आहे, कृपया आपण खाली बसा आणि आपल्याला कार्यक्रम सुरू करायचा आहे, कृपया सर्वांनी खाली बसावे.
सर्वांना नम्रपणे एक विनंती करण्यात येत आहे.
हॅलो, सगळे खुश आहेत ना? अच्छा, इकडे लक्ष द्या एक मिनिट. महिला मंडळाचा सगळ्यात ज्येष्ठ सदस्य माझ्याबरोबर आहे. ज्येष्ठ म्हणजे सगळ्यात छोटा आहे आणि भावी महिला मंडळाचा सदस्य आहे. तर आता तिची आजपासूनच तयारी सुरू झाली आहे, तर आपण तिला विचारूयात आता कसं वाटतंय. तुझं नाव काय?
प्रार्थना प्रार्थना
प्रार्थना. मोठ्याने बोलायचं. प्रार्थना, तुला इथे कसं वाटतंय?
छान वाटते.
छान असं नाही, नक्की सांग काय वाटतं.
बरं वाटते, छान वाटते, चांगलं वाटते.
अरे वा, एकच त्यांनी किती वेगवेगळ्या ह्याच्यात एकाच अर्थाचं सांगितलं. पण इकडनं काही शिकायला मिळतंय का तुला?
होय, चांगलं वागायला पाहिजे.
चांगलं वागायला पाहिजे. अजून तू मोठी झाल्यावर असं काही करणार आहेस का?
म्हणजे
महिला मंडळाचं काम करणार का?
हां, करणार ना, प्रयत्न करणार.
प्रयत्न करणार.
देवाचं नाव उंच करणार.
देवाचं नाव उंच करणार कसं?
म्हणजे.
ठीक आहे, आता ती देवाचं नाव उंच करणार आहे. आपल्या या सदस्यासाठी सुद्धा टाळ्या वाजूया.
आज पहिल्यांदाच आपल्या वायल्डर.